तुम्ही उभे का आहेत? मदत का करत नाहीये?
नमस्कार मित्रांनो, मी आणि वैभव बाईकवरनं चाललो होतो आणि इथे आमच्या डोळ्याच्या समोर ऍक्सिडेंट झाला. अपघातग्रस्ताला पाहून त्याला मदत करण्याची इच्छा तर होत होती, पण पोलीस आपलीच चौकशी करतील या गोष्टीची भीती मात्र वाटत होती.
बाप रे, लय लागलं वाटतं यार याला.
चला, आपण त्याला मदत करूया.
मदत नको रे बाबा, हे पोलीस चौकशी आहे, ह्या भानगडीत नाही पडायचं आपल्याला. चल इकडे मागं थांब, मागं थांब. पोलीस आले वाटतं, पोलीस आले.
अरे नाही नाही, RTOची गाडी दिसते.
तुम्ही उभे का आहेत? मदत का करत नाहीये?
साहेब, माफ करा, पण आम्हाला या पोलीस चौकशी या भानगडीत नाही पडायचं म्हणून आम्ही मागे थांबलो.
तुमच्याही मनात हीच भीती आहे का? तर घाबरू नका. मोटर वाहन कायदा कलम 134A, Protection of Good Samaritan अंतर्गत अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तीस कायदेशीर संरक्षण पुरवण्यात आले आहे. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तीस त्याची ओळख देणे हे ऐच्छिक असून त्यांना कोणत्याही कायदेशीर चौकशीस सामोरे जावे लागत नाही, तसेच कोणताही वैद्यकीय खर्च भरावा लागत नाही. त्यामुळे मनात कोणतीही भीती न बाळगता तात्काळ अपघातग्रस्तांना मदत करा व जीवनदूत बना. Be a good Samaritan.
तर मित्रांनो, RTO सरांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण एखाद्या अपघातग्रस्ताला मदत करतोय तर आपली कुठलीही पोलीस चौकशी होणार नाही, आपलं नाव गुपित ठेवलं जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करूया आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवूया.